आज ही चार लोक, आमचे मित्र महेशजी देशमुख असतील, संतोष सोलंकर असतील, नगरसेवक आमचे सत्यवान देशमुख असतील, शिवरत्न गायकवाड असतील, यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता आज 6 दिवस झालं बिगर अन्नाचं हितं गावाच्या हितासाठी, गावाच्या एक निर्णयासाठी आपला प्राण, आपल्या जीवाची बाजी लावून या आमरण उपोषणाला बसलेले आहेत. तर मी पूर्ण मोहोळ तालुक्यातल्या लोकांना एक कळकळीची विनंती करतो की उद्या 15 ऑगस्ट आहे, तर उद्या झेंडावंदन दिवशी या उपोषणस्थळी जास्तीत जास्त महिला, माता भगिनी लोकांनी सहभाग घेऊन आपला पूर्ण पाठिंबा या उपोषणकर्त्या, आंदोलनकर्त्यांना आहे. 15 ऑगस्ट रोजी आपण ह्या नगर परिषद पशी, उपोषणस्थळीपशी कमीत कमी 5 ते 10 हजार संख्येच्या उपस्थितीत या शासनाला जाग आणण्यासाठी उद्या सर्वांनी इथं उपस्थित राहावा. आपल्या मोहोळच्या स्वाभिमानासाठी, मोहोळच्या हितासाठी जी लोक इथं सहाव्या दिवस असताना बसलेले आहेत, किती दिवस बिगर अन्नाचं पाण्याचं बसायचं? ह्यांनाही घरं दारं लेकरं बाळं सगळे आहे ती, मग ह्यांचा विचार कोण करायचा? प्रत्येकाने जर आपल्या आपल्या घरात बसून जर असा निर्णय घ्यायचा झाला तर ही शक्य होणार नाही. ज्याप्रमाणे अंतराळी सराटीला जसा उद्रेक झाला तसा उद्रेक ह्या मोहोळमध्ये सुद्धा झाला पाहिजे, त्याशिवाय या शासनाला जाग येणार नाही. त्यामुळे उद्या 15 ऑगस्टला कमीत कमी 5 ते 10 हजार लोकसंख्येची उपस्थिती असावी अशा आपणाला सर्वांना विनंती करतो आणि ह्यांना पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहावे.